बातमी आहे सांगलीमधून. सांगलीमध्ये कृष्णा नदीनं इशारा पातळी ओलांडलेली आहे. सध्या कृष्णा नदीची पाणी पातळी बेचाळीस पूर्णांक आठ फुटांवर गेली आहे. पूरपट्ट्यामधील घरं, दुकानं तसंच नदीकाठच्या शेतामध्ये सुद्धा पाणी शिरू लागले. या ठिकाणच्या ग्रामस्थांना स्थलांतरित केलं जात आहे. कृष्णा नदीच्या वाढत्या पाणी पातळीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी, पाहूयात.
सांगलीमध्ये कृष्णा नदीने चाळीस फूट असणारी इशारा पातळी सकाळीच ओलांडलेली आहे. त्यानंतर आता कृष्णा नदीची वाटचाल जी आहे ती धोका पातळीकडे सुरू झालेली आहे. पंचेचाळीस फूट इतकी सांगलीतली धोका पातळी आहे आणि सध्या बेचाळीस पॉईंट सात इतकी कृष्णा नदीची पाण्याची पातळी जी आहे ती पोहोचलेली आहे. आता आपण कृष्णा नदीच्या पात्राच्या जवळ आहोत आणि पुढे आयुर्वेद पूल आहे आणि या पात्राचं स्वरूप जे आहे ते अकराळ विक्राळ अशा पद्धतीने पाहायला मिळत आहे. कृष्णा नदीची जी पाण्याची पातळी वाढत आहे त्यामुळे आता कृष्णा नदीचं पाणी सांगली शहरातल्या पूरपट्ट्यात देखील शिरू लागलेलं आहे आणि घरं असतील, दुकानं असतील ती पाण्याखाली गेलेली आहे. त्याचबरोबर या सा-, सांगली शहरातला जो कृष्णाकाठचा भाग आहे त्या ठिकाणी जी शेती आहे ती देखील आता पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. आणि अशाच पद्धतीने काहीसं चित्र कृष्णाकाठवर असणाऱ्या गावांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. वाळवा असू दे, पलूस तालुका असू दे, या ठिकाणची जवळपास अनेक घरांमध्ये आता जवळपास पाणी शिरू लागलेलं आहे, गावांमध्ये पाणी शिरू लागलेलं आहे. त्यामुळे नागरिकांचं असेल, जनावरांचं असेल स्थलांतर जे आहे ते कालपासूनच सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र आता कोयना धरण, धरणातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलेला आहे. पाऊस देखील थोडासा थांबलेला आहे. त्यामुळे कालपासून जी फुटाफुटाने कृष्णा नदीची पातळी जी वाढत होती ती आता सकाळपासून इंचा इंचाने वाढू लागलेली आहे. त्यामुळे कृष्णा काठाला काहीसा हा दिलासादायक चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. असं जरी असलं तरी पाण्याची वाढती पातळी लक्षात घेता प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन सुनील सरफराज सनदी, झी चोवीस तास, सांगली.
Zee चोवीस तास.